मयूर, अरे तू बाहेर गेलता ना, पहिले पार्सल आलं काहीतरी बाबा, बघायचे काय तुझं ते.
हां. उघड बरं मम्मी.
उघडू का?
हा उघड उघड.
बरं थांबा.
काय आलंय बघूया.
बाबा काहीतरी पॅक केलंय जरा, दम ना जरा.
काय म्हणती? चला आपण बघूया काय पार्सल आलंय मम्मीला.
माईला नाव आलेले ते, माईच आलेले ते बर्थडेला काहीतरी.
हा माहीत आलेलं आहे.
हा त्याच्यावर Aamchimai लिहिलं होतं. म्हटलं जाऊ दे, ते कागद तरी काढून बघावं. मी फोडणार होते पण नाही फोडलं म्हटलं.
बघू तरी पण काय आलंय त्याच्यामध्ये.
काहीतरी आहे. अरे काय चॉकलेट आहे वाटतं. हे बघ.
चॉकलेट आहे. अरे बापरे,
हा ना, हे का बाहेरच्या देशात आलेले आहेत वाटतं, कुठून तरी लांबून आलेले आहेत.
आपण कसं काय समजलं बाहेरच्या देशाचे आहेत ते?
काय माहिती आता, मला तरी वाटतंय असं, बघ ना.
थांब बरं, आपण बघू ना याच्यामध्ये. अगं हे बाहेरच्या देशाचं कसं काय समजायचं? हा हे बघ, इथं लिहिलंय ऑस्ट्रेलिया.
हा ना, हा.
हा बघ बघ.
हे तर दिसतंय काहीतरी लिहिलेलं नाव. हे बघ, दिसतं का नाव लिहिलेली? हे बघ, ह्याच्यावर पण आहे.
हा बघ, ऑस्ट्रेलिया लिहिलंय ग तिथं.
हम्म.
काय हलू नको ना. सेंच्युरी रोड, व्हिक्टोरिया, ऑस्ट्रेलिया. म्हणजे ऑस्ट्रेलियाहून आलंय हे माई मम्मी चॉकलेट. हे तुर्किश डिलाईट लिहिलंय ना, हे ऑस्ट्रेलियाचं आहे.
हम्म.
अरे बापरे, हे काय आहे?
सगळेच आहेत. हे डेअरी मिल्क आहे, हे मिल्कच आहे.
स्नायकर. हा ग, स्नायकर हे कुठून आलंय? म्हणजे आपले मायचे व्हिडिओ ऑस्ट्रेलिया पण बघतात?
हो मग आपल्या बाईचे व्हिडिओ ऑस्ट्रेलियाला पण बघते एवढे लांब.
अरे बापरे. हा बघ ना, आता ऑस्ट्रेलियाहून गिफ्ट आलं माईला.
बापरे, हा ना, इतके लांबून, म्हणजे एवढ्या लांब खूप दिसते नाही का?
फर्स्ट टाइम आलं राव हे गिफ्ट आपल्याला ना. हा ना, मायचे व्हिडिओ ऑस्ट्रेलिया पण बघितले जातात ते.
हा
बघा एवढं ऑस्ट्रेलियाहून आलेलं आहे, एवढे पाठवलेत बघा. याच्यामध्ये पण नाव लिहिलेलं आहे बघा इथं, मेड इन ऑस्ट्रेलिया.
काय बघ ह्याच्या मिल्कवर,
हा बघा इथं लिहिलेलं आहे मेड, अहो इथं मेड इन ऑस्ट्रेलिया लिहिलेलं आहे. हे चॉकलेट पण ऑस्ट्रेलियाचं आहे.
हे बघ मिल्कचं पण आलेलं आहे.
हे मिल्कचं चॉकलेट पण ऑस्ट्रेलियाहून आलेलं आहे.
सगळेच आलेत तिथून.
अरे इथं न्यूझीलंडहून आलंय. हे बघ इथं लिहिलंय न्यूझीलंड,
हा हा म्हणजे तेच सगळे एक ठिकाणचे सगळे वेगवेगळे केलेत तिथं.
न्यूझीलंड आहे. अजून कोणतं आहे? हे कोणतं आहे?
हे पण बाहेरच्या देशाचंच वाटतं राव.
मयूर, मी आता या पिशवीत देते ठेवून, म्हणजे माईला ध्यान राहील.
हां.
मग ती घेईन खाईन एक एक कधी नाही.
ते पिशवीत ठेवती का?
हा, मग तिला दाखवून मी ह्याच्यात ठेवलेली बघ मला.
हा, मग मी मी देईन तिला मग काढून.
हा, देते मग.
तिला देईन, पिशवीच देईन मी हातामध्ये.
हा, याच्यात ठेवते मी, इथेच ठेवीन मी, नंतर देऊन टाक तिला. काय?
हं. तुला वाढदिवसाचं गिफ्ट आलं ह्याच्या माहिती आहे का तुला ह्याच्यात काय आहे?
काय माहिती मला.
चल बघूया आपण आता उघडून ह्याच्यात काय आहे. तर बरं बघ बरं.
दिवसाचा दीप काय आलाय ते बघते मी. हे बघ, हे आलंय. हे बघ, हे चॉकलेट. अरे काय भारी चॉकलेट आहे. हे बघ, हे बी भारी आहे. अरे भारी भारी चॉकलेट आले रे दीप मला. हे बघ, काही संपत नाही तर एक एक काढते. हे बघ, हे बघ.
बापरे, एवढे चॉकलेट आले माईला बाबो.
हा.
काय खरं नाही बाबा, माईचं गिफ्ट तर भारीच आलं. हा.
हे बघ, हा.
संपता संपाना.
हा ना.
मस्त भारी चॉकलेट आहे का?
हे एक चॉकलेट खाऊन बघ बरोबर. धर, उघडून दे ना.
दर माई.
तू पण खा अर्ध, मी पण अर्ध खाते.
दे तोडून मला मग. बापरे, माईचं काय खरं नाही बाबा, भारी भारी चॉकलेट खाते माईला.
हा.
माईची मजा आहे.
हा.
है ना? हे इकडले चॉकलेट नाही आहे, बाहेरच्या देशातले रे. बघ नाव पण बघायचं.
बर.
आपले एक सबस्क्रायबर आहेत ना, ते बाहेरच्या देशात राहतात ना, तर त्यांनी तुला स्पेशली गिफ्ट पाठवलंय.
हा. बर झालं. चांगलं
कुरिअरनी आलं, कुरिअरनी.
चांगले.
माईचा बड्डे, माईला द्या म्हटले ते.
बर.
किती छान आहे बघ ना.
ए, कोणत्या देशातून आले रे चॉकलेट? त्यांना फोन लाव, मला त्यांच्या संग बोलायचंय. कुणी पाठविले काय माहिती.
हे बघ माई, हे पण एक हे कॅडबरीचं आहे आपलं. कॅडबरी याच्यावर क्रंची लिहिलेलं आहे.
ते हे कडवट लागत आहे.
त्याच्यानंतर बघ हे मिल्की वे, हे पण चॉकलेट बघ काय भारी आहे. मिल्की वे, मिल्की वे दुधासारखं चॉकलेट आहे माई.
हा, फोड ना मग खा.
ही आपली डेअरी मिल्क आहे, डेअरी मिल्क आहे ही.
हे सगळे चॉकलेट फ्रीजमध्ये ठेव, मी रोज एक एक खाईन, तुला नाही देणार. मला दीप आलंय ते, मीच खाईन सगळे.
असं नको करू, मला पण then माई एक.
हा.
का घास करती? मला पण दे ना.
तुला बी देऊ का? हा धर.
माईने दिलं मला, चला खाऊन बघूया आपण हे. तिला चॉकलेट द्यावं लागतं ना. ही पण छान चॉकलेट आहे मग माई.
हा आणि इकडे चांगलं आहे.
हे वेगवेगळी नावं आहेत माई. पॅकिंग बिकिंग बघ त्याची काय भारी आहे.
हा, बघ हे किती बिलबिले झाले.
प्रीमियम पॅकिंग आहे त्याची, एकदम जबरदस्त पॅकिंग आहे.
हा.
हे बघ, हे पण चॉकलेट बघ किती छान आहे बघ. याची पण पॅकिंग बघ कशी केलेली आहे. खायला तर भारी लागन याच्यापेक्षा आहे ना मग. टेस्टी लागन.
बघ तू खाऊन. फ्रीजमध्ये ठेव आणि चालू कर.